आणि आरू मम्माला
तर मित्रांनो आरूचा माझ्यावर लई जीव आहे बरं का, नाही का
जा की आधी पप्पाला चारते मग मला चारते जा. तिला तर काय खायचं आवडतच नाही.
पिलू तू खा की, तू खा,
नाही ती खात नाही बघा की. वा
खाती तू नाही म्हणते,
मग अशी मी तिला म्हटलं खा म्हणून, तर नाही आधी पप्पाला चारायचं नाही का? नाही
हा विषय आहे का? तर मित्रांनो मुलीचा आपल्या बापावर खूप जीव असतो बरं का.
नाही म्हणते. आणि आईवर जीव तेवढा नसतो बरं का, ही खरंय.
तर मित्रांनो आता आपण रूम सोडली आहे. तर रूमचं नाव होतं हॉटेल आकाश, Kolhapur मध्ये रूम आहे मित्रांनो. इथं रूम म्हणजे एकदम भारी भेटलेली. आता आम्ही चाललोय आता इथून डायरेक्टच थेट आदमापूरला.
आत्मा
डायरेक्ट बाळुमामाचं दर्शन घेऊया, दर्शन घेऊन डायरेक्ट आपण घरी जाऊया. Kolhapur आत काय आपण नाही थांबायचं, कारण तर Kolhapur मध्ये ट्रॉफिक भरपूर, ट्रॉफिकमध्ये आपल्याला गाडी चालवता येत नाही. तरी पाठीमागं बघू शकता या हॉटेलचं नाव आहे. तर मित्रांनो कुणाला स्वस्तात रूम अवेलेबल करायची असेल तर नक्की इथं भेट द्या हॉटेलला. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याचा नंबर टाकतोय, तर नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना.
ओ पुसा पुसा लवकर गाडी पुसा, नीट पुसा जरा चांगली चमकायला पाहिजे.
एखादी मी पुसून दिली असती का
आज माझं काय माहिती आहे ना,
बड्डे म्हणून एवढी शायनिंग मारू नको.
पुसा मग चांगली गाडी.
पुसतो काय दररोज तुलाच पुसायची.
हा मी पुसतच नसते.
एक दिवस राजा बघतो,
होय राणी हो राणी राणी.
हा एक दिवस राणी, मग नंतर आहे मुलकर्णी.
हा तुम्हीच, मी नाही.
बरोबर. तर मित्रांनो चला आपण चाललोय आता बाळुमामाला. सांगितलं पण काय मला एकला सांगायला होतं बड्डे म्हणून काय बोलत नाही म्हणून लई हे करणार.
<laughs> म्हणा म्हणा तुम्ही तिला पकडून आणल्यासारखं करायला लागली ती.
आरो कशी बघते की आरो हाय कसं सगळ्यांना. तर चला मित्रांनो कंटिन्यू Video वॉच करा. आपण न वेळ लावता आपण जाऊया बाळूमामाच्या दर्शन.
पोट पूजा
हा नाश्ता पण करायचा आहे मित्रांनो. चला चला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं तू म्हण की.
रितू पाठीमाग काय केलंय? अगं सगळं घर नसतंय, गाडी ती माझी.
आता मग लांब पुसलं नाही का?
अगं एवढं शायनिंग मध्ये गॉगल बिगल घातलाय, मी म्हणलं गाडी चांगली काय ती गाडी पूर्ण. हा गाडी का ती कपडे वाळू घालायचं ठिकाण नाही. काढा आता तर.
अहो वास मारून वास काढा नाही तर जावा, एवढं तुम्हाला ये झालं असेल तर.
चला आता वास येणार म्हणल्यावर काय करायचं बाबा. चला
चला बाळू मामाच्या नावानं चांग भलं.
चांग बोल. चला मित्रांनो आता जाऊया आपण बाबा मला न उशीर करता.
चला
लोकेशन टाक.
नाश्ता.
असली कसली हावरी आहे अगं सकाळ सकाळ सारखं खायचं म्हणते, जाऊ बघल तेव्हा खायचं जाऊ दे.
भूक लागते का नाही हो मित्रांनो? आ
गाडी पण पडली असली ना बघतोय.
असलं काय बोललं का बाबा? ही काय हो खरं?
हम्म गॅरेज
आलू पालू तू टकलीला चमका लागली.
मला गाडी का बंद व्हायला लागली?
हा
गाडी सारखं बंद व्हायला लागली.
आलू
आपल्या गाडीची टायर खराब होती बघ, त्याच्यामुळे गाडी जागेवर भिंगते अशी. शिकते या गाडी चालवायला.
नको बाबा, नको नको.
चल बड्डे गिफ्ट देऊया तुला आज. काय ग?
हे मला आवडलं बड्डे गिफ्ट तुमचं लय भारी. Thank you thank you.
खरं आवडलं
खरं तर मला वॉच पाहिजे नव्हती तर.
चालेल. तर मित्रांनो हॉटेलवाल्यानं खूप सहकार्य केलं बरं का, कारण तर ती काय बोंबला लागली मॅपवाली, कुठे जा म्हणते
काय माहिती तुमची गर्लफ्रेंड
गर्लफ्रेंड नाही ती मॅपवाली, सगळीकडे गर्लफ्रेंड नसते.
कसला घाम आला हो तुम्हाला.
माझा नॅपकिन कुठे गेला? हा कसं आहे ना, गाडी वळवताना असं होतंच बघ. चला मित्रांनो कंटिन्यू Video वॉच करा. आता जाऊ आपण, आपण आता नाश्ता करायला जाऊ.
तुम्ही त्यांचं काय म्हणत होते ना?
अगं हॉटेलवाल्यानं खूप सहकार्य केलं, कारण तर नाईटला चार्जेस जास्तीच घेतात, त्यांनी आपल्याकडून कमी चार्जेस घेतले.
हा
तर मित्रांनो तुम्हाला कधी म्हणजे जायचं असेल ना, म्हणजे Kolhapur हायवेला आलं ना, त्यांचं लोकेशन इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तर नक्की त्यांच्या हॉटेलला व्हिजिट करा. रूम पण भारी आहेत एकदम, ए सी रूम होत्या. रात्री थंडी तू ही झाली पूर्ण.
अरे देवा, इथं माणसांना थंडी वाजते आणि एसी लावते आणि स्वतः तर अंगावर घेऊन झोपलेत.
तुझ्याकडे लक्ष दे, मोबाईल पाहिजे नको दे.
तुला मोबाईल पाहिजे? हा देऊ का?
सकाळ सकाळ काय आहे का मोबाईल बाहेर. तर चला मित्रांनो Video कंटिन्यू वॉच करा.
कशी बघतो बाई.
आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. नाश्ता करायला थांबलोय आपण, म्हणजे आम्ही नाश्ता करायला थांबलो आता.
आपण तान
तर इथं बघा पुढे कशी बसली ना, आरू पण कशी बसली. काय आरू, आरू काय खायचं तुला?
डोचा
डोसा नाही भेटत बाळ इथं, मिसळ पोहे ते भेटतात फक्त. मिसळ खाती का?
डोचा ना डोसाच मिसळ.
मिसळ खाती? तुला काय खायचं? तुला हावरे अगं, तुला हावरे म्हणलं.
हा का हो रे बर?
दहा मिनिटं तुला वेळ भेटला ना, तुला काय म्हणलं मी करू म्हणलं, थांब जरा.
हा करू करू म्हटल्यानंतर तुम्ही जेवणच चारलं असतं एक दोन वाजता.
त्याला काय होतं जेवण केलं
चक्कर यायला लागली होती मला.
असं काय काम केलं का तू?
ए ए अरे अरे अरे
काय करते अरे?
केस विस्कट होती म्हणून मी तुम्हाला म्हटलं तुमच्याकडेच बसवा तुम्ही.
काय अरे बरं या अरे इकडे चल माझ्याकडे ये, तुझ्या मम्मीला नको वाट लागली इकडे बस खाली.
अशी करते बघा.
रागा गेली करू दे की
हो का असं
बरं ये का इकडे चल, राहू दे घेतो मी तिला, करतो मोबाईल बंद. अरे तू हो इथं वाघजाई घाट चालू झालाय बघ आता.
काय इथं वाघ असतात काय?
अगं दलिंद्र घाटाचं नाव आहे वाघजाई. दाखवला ना मित्रांनो आपल्या. मित्रांनो घाट बघा, लोकेशन एकदम खतरनाक आहे बरं का. आज पहिल्यांदा घाटात गाडी चालवला लय
यू
लय भारी वाटतंय बरं घाटात गाडी चालवायला. फर्स्ट टाइम गाडी चालवायला लागलोय.
कसलं भारी आहे का नाही?
हा आमची रितू बघा प्युअर अडाणी, ती अडाणी. तिला म्हणलं तुम्हाला दाखवा तर तिने बॅक कॅमेरा चालू करा सोडून फ्रंट कॅमेरा असं करते असा.
काय झालं
खरंच तुला अक्कलच नाही रे तू.
है ना? अहो अक्कल.
कसं आहे ना,
हा
अं, आज बर्थडे म्हणून तुला मी काय बोलत नाही लय.
हा बोल बो- बोलून तर बसलंय एवढं सगळं काय आणि बर्थडे म्हणून काय राहिलंय काय अजून अं, बोलायचं?
अडाणी बायसारखं जरा करायचं क- कमी कर. झाड दाखवू आपल्या मित्रांना. मित्रांनो नेचर खरंच लय भारी आहे बरं का. असं घरातनं बाहेर पडल्यावर लय भारी वाटतं हाय ना.
लय भारी. रोज आणत जाऊ किंवा कुठंतरी वेगवेगळ्या ठिकाणी रोज कुठं दुसरं.
हा मग काय करू माहितीये का आता मंदिराच्या बाहेर बसू, हाय जेवढे पैसे गोळा होतील तेवढे फिरायवर घालू, चालतंय का?
हा तुम्ही बसा की, <laughs> तुम्ही बसा.
दररोज फिरवतो, दोन आठवडे फक्त इथं बसत जाऊया.
ही जी काय बघा,
ए यारू काय करकट लावली तू?
तिला गाणे ऐकायचे. ओ ऐका की, खरंच तुम्ही मला आहे ना बर्थडे गिफ्ट खरंच लय भारी.
काय थांब थांब थांब, गॉगल घालून दे बघ म्हण मला.
काय देवा, गॉगल घातल्यावर ऐकू येणार आहे का?
हा नाही येत
असं ऐकू येत नाही. वा
आता म्हण,
काय नाही, असंच म्हंटल तुमचं तोंड दाखवा Video मध्ये.
म्हण घ्या का आता.
बरं म्हणू आहे, खरंच लय भारी तुम्ही मला गिफ्ट दिले बरं का.
हा विषय आहे का?
लोकेशन पण लय खतरनाक आहे, झाडच झाड आहेत सगळीकडे. हो का कसलं भारी आहे लगा.
झाडच झाड आहे तिथं, मॅपच मॅप आहे. काल रात्रीपासून मॅप आम्हाला कुठं पण फिरवलं.
अयो कुठं पण फिरवलं त्या मॅपने तर जाऊ द्या, तेवढंच फिरायला तर भेटलं. पण खरंच असं
तिकडं वरती बघ डोंगर बघ कसलं लागा भारी लोकेशन आहे.
कुठं दिसतं डोंगर?
हो अगं पुढे बघ, मला गॉगल मध्ये जास्त दिसायला आलंय.
हा नाही नाही, हाय हाय डोंगर आहे पण लय लांब आहे.
दिसलं?
पण सिरियसली खरंच झाड असायला पाहिजे. आपल्या इथं लय कमी आहेत झाड, इथं लय झाड झाड लय भारी वाटायला लागले मला तर.
हा राहते का इथं? सोडून जाऊ तुला?
तुम्ही पण राहा की, आपण दोघं राहू.
हा नाही तुला सोडून जातो की.
मला नुसतं सोडायचंच बोला, बर्थडे दिवशी पण अजून बोला सोडायचं. सोडायचंय का तुम्हाला मला?
अगं रे तू चेष्टा करतोय का रे तू? I am joking.
I am joking. मग काय सोडायचंच नुसतं जोक असतंय का तुमच्याकडं?
मग दुसरं काय करू? तू ज्या गोष्टीला म्हणजे तू चिडचिड करते तीच गोष्ट वाढलं मी.
बरं जाऊ द्या, बाबा कसलं भारी वाटतं. मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं आलो आम्ही बाळूमामाच्या समाधीच्या जवळ.
Continue on Devgad Nipani Highway for two kilometers.
आता फक्त दोनच किलोमीटर राहिले इथून अंतर आहे ना.
हा आता डायरेक्ट आपण मंदिरापाशी पोहोचतो.
हा बघू शकता भारी वाटायला लागल्या. हे कुठलं मंदिर आहे?
काय माहिती, मी पहिल्यांदाच आलोय रे तू इकडं.
पहिल्यांदा आले?
हा
मी पण पहिल्यांदाच आले. तुम्ही आलते वाटतं ना लहानपणी?
लहानपणी आलतो की, पण लहानपणीच काय लक्षात राहतंय.
लय लहान असताना आलते.
हा बघू शकता तुम्ही मंदिर आहे ते बाळूमामांचं, बाळूमामाची समाधी.
रितू कसं वाटतंय?
काय एकदम मन प्रसन्न झालं बघा इकडे येऊन.
होय,
खरं तर तुमचं
माझं पण.
बघू मोबाईल बघ.
जरा मोबाईल पकडा जरा, आम्हाला कुठेतरी न्यायला लावतो आहे का नाही?
तुम्हाला कुठं नेणार बाबा, तुम्हीच आम्हाला फिरवणार आता आणि काय मग
हो का? अगं आपण रूम रात्री इकडे येऊन करून राहायला पाहिजे होतं, पण नव्हतं का आपल्याला माहित नव्हतं विषय काय.
माहित नव्हतं. जाऊ द्या नेक्स्ट टाइम.
हम्म म्हणजे इथं राहिलो असतो ना, विषय काय झाला असतो माहिती आहे?
हा लवकर आपण मंदिरात गेलो असतो.
हा लवकर मंदिरात गेलो असतो, दर्शन पण लय भारी झालं असतं, दोन तीन वेळा दर्शन झालं असतं.
आणि तुम्ही अजून दुस आणि आपण तुम्ही मला अजून दुसरीकडे कुठेतरी नेलं असतं, आपला वेळ वाचला असता का नाही?
बरं झालं आपण त्या Kolhapur मध्येच थांबलो.
का हो का
हा काय वैताग येते तू, इथूनच रस्ता आहे ना, कच्चा रोड आहे.
तिथूनच आहे वाटतं.
मित्रांनो गाडी पार्किंग करून आता आपण चाललोय दर्शनाला. तरी तू हो आता इथून वरती केलं ना तर बाळूमामाचं दर्शन होतं आपल्याला.
हम्म. तेच की लय भा-
तर मित्रांनो आता खूप भारी वाटत आहे, अजून मी एवढा अगदी प्रसन्न झालोय मी. चला आता चप्पल बिप्पल काढूया इथं, अजून जाऊया आता मंदिरात दर्शनाला.
हा कुठं गाडी?
मित्रांनो इथनं आता पायऱ्या सोडून आपल्याला आपण डायरेक्ट अरे चल की लवकर, की इतकं मागं राहते.
हो लय पाहिलं तर दमले मी.
तर मित्रांनो पंढरपुरात पण सेम असंच आहे बरं का दर्शनाला. तू कधी पंढरपूरमध्ये दर्शनाला नाही गेली?
तुम्ही नेलंच नाही. कधी नेता?
तिथं पण असंच म्हणजे सिड्या चढून जावं लागतंय. किती मजली अजून भरपूर लांब, लवकरच जाऊ की.
कधी नाही तिकडे कधी नेणार हो?
तर मित्रांनो थांबा तुम्हाला दाखवतो, गर्दी तर काही नाही आहे, सगळं मोकळंच आहे.
काहीच गर्दी नाही.
तर मित्रांनो गर्दी काहीच नाही आहे.
होय हो, जेव्हा इकडची यात्रा वगैरे असेल तेव्हा इकडं सगळं भरत असेल ना,
इथली यात्रा आहे ना आमुशाला असते, म्हणजे जर त्या आमुशाला भरपूर गर्दी असते इकडे.
हे सगळं कंपाऊंड भरत असेल ना.
मित्रांनो इथून अशी दर्शन रांग आहे, थोडीफार नाही जास्त आहे, थोडीफार गर्दी, गर्दी थोडीफार आहे म्हणायचं आहे का नाही?
हम्म. हा ना, मला वाटलं गर्दीच नाही.
दर्शन करूनच ठीक आहे मग, गर्दीच आहे सगळं. पण दर्शन एकदम छान झालं. अजून दर्शन झाल्यानंतर मन एकदम अगदी प्रसन्न झालं. तुझं झालं का नाही?
हम्म. लय भारी वाटलं.
भारी वाटलं ना? तर मित्रांनो चला आता अजून अजून नीट झालं. तर मित्रांनो आता चला आता आपण जाऊया डायरेक्ट पंढरपूरला. दर्शन वगैरे मस्त झाले.
का Kolhapur ला नाही जायचं?
ए ट्रॉफिक भरपूर असतंय Kolhapur ला. कुठे जाते दरीला तिला घेऊन घेऊन हात पूर्ण अवघडला.
हा लय घेऊन बस.
बायको तू आहे का मी आहे मला तेच समजा नाही. जाऊ दे, बड्डे मुळे काय बोलत नाही तुला
चला चला, हळदीची माझ्या तोंडाला लागली माझ्या.
कोणाच्या. मित्रांनो आता प्रसाद घेऊन जाऊया, आलोय तर इथं प्रसाद.
प्रसाद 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 घ्यावा.
अगं लाडूंचा प्रसाद घे, प्रसाद बी आहे ती मला माहिती आहे. चला मित्रांनो.
अरू चालून चालून ताण लागली तुला?
हा चालून चालून दमली ती, तिला ताण लागली,
पाजा पाजा पाणी आधी तुला. कसली ताण लागली तुला?
थोडी ताण लागली का तुला?
लय ताण लागली.
दत्ती
अरे कोण आहे मोबाईल मध्ये?
ती म्हणाला मला पाणी पिऊ दे पहिलं, मग दाखव मला मोबाईल मध्ये कोण आहे.
तुम्हाला प्यायचं नाही?
काय ते हे जाऊ दे पिऊ.
गार आहे गार आहे पाणी प्या.
झालं.
तर मित्रांनो दर्शन एकदम मस्त झालं बरं का. आता चला आता रितू थांबली, तिला म्हणलं गाडी पार्किंगमधून काढून आणतो. तर पार्किंग बिर्किंग इकडं सगळं फ्रीमध्ये एकदम म्हणजे ओके नियोजन झालं. आता तिला काहीतरी खायला घ्यायचं वाटतं, तसली जांभळ का काहीतरी घ्यायचं वाटतं खायला, काही महिना काही महिना घ्यायचं तिला. तर चला आता घेऊन देऊया. तिथं थांबली. बघू शकता मित्रांनो रितू कशी थांबली, आता गाडीच्या आडवं येते बरं का.
मग काय म्हणताय, एवढा घामाघूम झालं तुम्ही पण मी पण. हा
तुझ्या दहा रुपयाच्या खायच्या नादात झालो.
लगेच माझ्या दहा रुपयाचा काय विषय, मी तर माझी मी होते ना, तुम्हाला तुमची गाडी घेऊन पुढे जाता येत नव्हती का?
बॅगीन बिगी पॅक आहे ठेवले ती, पैसे काय पैसे कशा हे ते ठेवतात ना हातामध्ये.
हा पैसे आता म्हटलं कॅशियर सोबत असल्यानंतर मी कशाला पैसे घेऊ, फोन पे जिथं तिथं करता की फोन पे आहे का नाही?
हा हुशार आहे, पण कुठं पण चालत नसते फोन पे. बघू दहा रुपयाचं केवढं आणलं, गलास भरून आणलं ना.
आता त्यांचा ग्लास कसला होता बघा, अरे पडलं ते पण
वा
केवढं दिलंय, जाऊ द्या.
तेवढंच खान ग बस आता, बरं झालं जास्त मागितलं ना आज.
का बर मी माझ्या पुरतच घेतलं, मला जेवढं खायचं तेवढं. काय झालं,
तुला जेवण चालणार होतो भंडाऱ्यात, परत म्हणलं गर्दी लय होती की तिथं पूर्ण.
लय गर्दी होती रे बाबा,
तर मित्रांनो दर्शन एकदम भारी झालं बरं का. फक्त भंडाऱ्याचा
म्हणजे असं धक्काबुक्कीचं अजिबात दर्शन नाही झालं, एकदम मोकळं मोकळं चांगलं दर्शन झालं.
हा तसलं काय झालं नाही.
आणि
आणि मूर्ती बशी गेलं ना मन प्रसन्न होतं. एकदा येऊन बघा मित्रांनो इकडे खरंच.
हा मला आधी जाताना त्रास झालता माहितीये का, जायच्या आधी तिकडं, आणि आतमध्ये शपथ ही खरं बोलते म्हणजे मी तुम्हाला, मला अगोदर माझे पायले जड झालते, नंतर ना आता कसलं भारी वाटायला लागलं.
हम्म आता हा होय,
असं का बरं?
बाळूमामाची कृपा. अरू काय मागं बघते, खायला पाहिजे काय?
हा पेढे,
चार घ्या तिला, चार घे तिला.
अरे पेढा खायचा
तर मित्रांनो लय भारी वाटलं दर्शन बिर्शन करून. तर कधी आला नाही इकडे Kolhapur साईडला तर आदमापूरला नक्की या, पण दर्शन खरंच घ्याल. खूप भारी आहे इकडे, म्हणजे अजून लोकेशन पण खूप भारी आहे, फिरण्यासाठी पण चांगलं आहे. नाही का नाही काय म्हणायचं?
म्हणजे काय की मंदिरात दारात गेल्यावरच लय भारी वाटतं
हा मंदिर परिसरा परिसरात गेलो ना की खूप भारी वाटतं.
असं, म्हणजे वेळ कसा गेला ते सुद्धा कळालं नाही.
हा किती वाजता मंदिर परिसरामध्ये दोन तास कसं गेले हे समजलं नाही. आरू पेढा काढून खाई बा,
येते का नाही काढता?
मला पण एखादा दे. किती भारी वाटलं गाडी एकदम शेजारी गेली.
हो का, मला दे की अगं, मला चारत जा की बाबा.
हा चाल घ्या ग.
<laughs> आणि आरू मम्माला
तर मित्रांनो आरूचा माझ्यावर लई जीव आहे बरं का. बरं का
जा की आधी पप्पाला चारते मग मला चारते जा. तिला तर काय खायचं आवडतच नाही, नाही ती खात नाही बघा की.
पिलू तू खा की, तू खा,
हा
खाती तू नाही म्हणते
मग अशी मी तिला म्हंटल खा म्हणून, तर नाही आधी पप्पाला चारायचं आहे का नाही.
मग विषय आहे का?
तर मित्रांनो, मुलीचा आपल्या बापावर खूप जीव असतो बरं का.
नाही म्हणते. आणि आईवर जीव तेवढा नसतो बरं का, ही खरंय.
होय, आईवर पण असते.
हम्म पोरांचा अं.
तर मित्रांनो, Video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. ही सगळं बोलायचं बोलण्याचं मीच घेतोय, म्हणजे ही तर काय बोलू शकत नाही, तिच्या तोंडाला चुकटपटी लावली.
का तर का तर मी आरूला सांभाळते म्हणून ती तुम्हाला ती
हो हो मित्रांनो, काय झालं माहिती आहे, मंदिरात गेल्यावर पूर्ण पायऱ्या चढूस तर उतरूस तर आरू माझ्याजवळ होती.
का तर मला पायाचा त्रास आहे त्यामुळं.
हो, लंगडी आहे तू, लंगडी.
का हो असं म्हणता बायकोला?
तर मित्रांनो, टाटा बाय बाय. लव
भेटूयात आपण दुसऱ्या ब्लॉग मध्ये लवकरच, दुसऱ्या लोकेशन मध्ये.
येऊ. हो, हुशार झाली की. दुसऱ्या लोकेशन मध्ये नाही मित्रांनो, डायरेक्ट घरामध्ये भेटूया आपण. Tata bye bye.
बघितलं का असं बोलता?